नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. सादर आहे मुक्ताईनगर तालुक्यातील हरताळे येथील बातमीपत्र. मंगळवारी संध्याकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे हरताळे येथील नवीन प्लॉट भागातील गटारी तुंबल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी नागरिकांतर्फे या समस्येवर तात्काळ उपाययोजना झाली नाही तर एकही ग्रामपंचायत सदस्य वार्डात फिरू देणार नसल्याचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले आहे. नागरिकांनी JCB बोलावून तात्पुरत्या स्वरूपात मार्ग काढण्यात आला आहे आणि शासन दरबारी संताप व्यक्त करून निवेदन सादर केलं आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.